पत्नीला मध्यरात्री शेवटचा फोन आणि दारावर धडकले पोलीस. सुवर्णपदक विजेत्या हवालदाराने स्वतःला संपवलं. नवी मुंबईत एका पोलीस कर्मचाऱ्याने राहत्या घरात गळफास घेत आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. घरगुती वादातून हा सगळा प्रकार घडल्याचं म्हटलं जात आहे. आत्महत्येपूर्वी पोलीस कर्मचाऱ्याने त्याच्या पत्नीला शेवटचा व्हिडिओ कॉल केला होता. त्यानंतर त्याने घरातच गळफास लावून स्वतःला संपवलं. पत्नीने शेजारच्यांना भांडणाची माहिती दिल्यानंतर हा सगळा प्रकार उघडकीस आला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह रुग्णालयात पाठवला. उलवे येथे पत्नीसोबत झालेल्या वादातून सुवर्णपदक विजेत्या पोलिसाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याने खळबळ उडाली आहे. गुरुवारी मध्यरात्री अडीच वाजण्याच्या सुमारास पत्नीला व्हिडिओ कॉल करून त्यांनी टोकाचे पाऊल उचलले. स्वप्नील लोहार वय बत्तीस असं पोलीस कर्मचाऱ्याचं नाव असून ते सानपाडा पोलीस ठाण्यात हवालदार पदावर कार्यरत होते.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.